चालू घडामोडीवरती चालू राजकारणामध्ये पुन्हा एकदा सोलापूर शहर पुन्हा एकदा चर्चेच्या झोतात आल्याने सगळ्यांचे लक्ष सोलापूर शहराकडे लागून राहिले आहे. चर्चेच्या झोतात येण्याचे महत्त्वाचे कारण मध्ये सोलापूरमध्ये आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचे सगळ्यांच्या निदर्शनास येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील बारा नगरपालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सर्वच ठिकाणी गर्दी दिसून आली. जिल्ह्यात महाविकास आघाडीत अनेक ठिकाणी बिघाडी झाली आहे. भाजप काही ठिकाणी स्वबळावर तर शिंदे पवार गटासह स्थानिक आघाडीसह निवडणूक लढवित आहेत. जिल्ह्यातील नगराध्यक्षपदी सर्व जागांवर भाजपाने उमेदवारी दिली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नगराध्यक्ष असो की उमेदवारीसाठी भाजपतर्फे निवडणूक लढवण्याचे जाहीर केले. यामुळे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अकलूज आणि मोहोळ तालुक्यातील अनगर पालिकेची पहिल्यांदा निवडणूक होत आहे. दरम्यान मोहोळ तालुक्यातील अनगर येथील सतरा म्हणजेच सर्व भाजपचे उमेदवार बिनविरोध झाले आहेत. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, पंढरपूर, अक्कलकोट, अकलूज, सांगोला, करमाळा, कुर्डुवाडी, मंगळवेढा, मोहोळ, दुधनी, मैंदर्गी आणि अनगर या नगरपालिकांची निवडणूक होत आहे. यातील अकलूज आणि मोहोळ तालुक्यातील अनगर येथे पहिल्यांदाच नगरपालिकेची निवडणूक होत आहे. निवडणूक जाहीर होताच पालकमंत्र्यांनी सर्व ठिकाणी दौरा करून उमेदवारांच्या मुलाखतीमध्ये पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवायचा असा आग्रह धरला. विशेष करून नगराध्यक्षपदी भाजपाचा उमेदवार दिला तर महाविकास आघाडीत अनेक ठिकाणी बिघाडी झाली आहे. काँग्रेस पक्षाने आठ ठिकाणी स्वबळावर तर इतर ठिकाणी स्थानिक आघाडीला पाठिंबा दिला. राष्ट्रवादी शरद पवार गटाने खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी अकलूज येथील निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. अकलूजमध्ये भाजपचे माजी आमदार राम सातपुते, खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अशी तिरंगी लढत दिसणार आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. इथे भाजप तीर्थक्षेत्र विकास आघाडी, आमदार अभिजित पाटील यांची विठ्ठल परिवर्तन आघाडी अशी तिरंगी लढत होणार आहे. मंगळवेढ्यात सर्वसाधारण महिला नगराध्यक्षपद राखीव आहे. इथे भाजप समविचारी आघाडी तर भाजप बंडखोर अशी लढत होणार आहे. सांगोल्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला नगराध्यक्ष पदासाठी आरक्षित आहे. या ठिकाणी भाजप, शेकाप, राष्ट्रवादी आणि उबाठा यांची युती विरुद्ध शिवसेना शिंदे गट असे निवडणुकीचे चित्र उभे आहे. करमाळा सर्वसाधारण महिला नगराध्यक्ष पदासाठी आहे. या ठिकाणी भाजप, शिवसेना, शिंदे, स्थानिक करमाळा विकास आघाडी अशी लढत होणार आहे. कुर्डवाडीमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला नगराध्यक्ष पद राखीव आहे. या ठिकाणी उबाठा, भाजप आणि शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार एकत्र आली आहेत. याशिवाय अक्कलकोट येथे भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची तर मोहोळ येथे पुन्हा एकदा भाजप आणि उबाठा अशी लढत दिसणार आहे. पहिल्यांदाच नगरपालिकेची निवडणूक होत असलेल्या मोहोळ तालुक्यातील अनगर येथील सतरा जागी भाजप उमेदवारांचे अर्ज दाखल झाले. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजप सोडून कोणीही अर्ज दाखल केला नाही. त्यामुळे येथील सतरा जागांवर भाजपचे उमेदवार बिनविरोध झाले असून औपचारिक घोषणा बाकी आहे. मात्र माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वात या सर्व जागा बिनविरोध झाल्या आहेत.
या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला काय वाटतं, आघाडीमध्ये बिघाड झाल्याने या निवडणुकांवरती काय परिणाम होईल ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.